इडल्या बघा किती छान मस्त झालेल्या आहे. मस्त सॉफ्ट इडली झालेली आहे बघा. एकदम हेल्दी पौष्टिक इडली आहे बघा. इतक्या सुंदर इडल्या झालेल्या आहे. डायबिटीजचे लोक, वेट लॉस करणारे लोक पोट भरून या इडल्या खाऊ शकतात.
नेहमीची इडली खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण पौष्टिक इन्स्टंट नाचणीची इडली कशी करायची ते पाहणार आहोत. नाचणी लहान मुलांनाच काय मोठ्यांना पण जास्त आवडत नाही. या पद्धतीने तुम्ही इडली बनवली तर सर्वजण आवडीने खातील. नाचणी ही किती पौष्टिक आहे हे सर्वांनाच माहीत आहे. नाचणीमध्ये हाय कॅल्शियम, आयर्न, पोटॅशियम भरपूर प्रमाणात आहे. विशेष म्हणजे नाचणी ही ग्लुटन फ्री आहे. नाचणीची इडली डायबिटीजचे व वेट लॉस करणारे लोक मनसोक्त खाऊ शकतात. ही इडली तुम्ही मुलांना टिफिनमध्येही देऊ शकतात. ही इडली करताना मी भरपूर टिप्स सांगितलेल्या आहे, तरी रेसिपी स्किप न करता पूर्ण पहा. चला तर ही इन्स्टंट नाचणीची इडली कशी करायची ते पाहूया.
खूप छान इडल्या झालेल्या आहे मस्त.
या मिश्रणामध्ये एकूण 23 इडल्या बनतात. या इडल्या चवीला खूप म्हणजे खूपच छान लागतात. तुम्ही एकदा तरी या इडल्या नक्की करून बघा, खूप आवडतील तुमच्या घरी सर्वांना. पूर्ण रेसिपी पाहण्यासाठी माझ्या फोटोच्या खालील त्रिकोणावर क्लिक करा, जेणेकरून तुम्ही त्या रेसिपीवर जाल.